यांनी विविध देशांसाठी या प्रोटोकॉलमध्ये नागपुरी संत्र्याचा उल्लेख अजिबात नाही. अध्यक्ष महोदय, कोणत्याही देशात कोणता संत्रा त्या ठिकाणी खाण्यासाठी लागतो किंवा वापरला जातो याची माहिती देखील संत्रा उत्पादकांना, शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना ती दिली जात नाही. अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळे संत्र्यासह इतर लिंबूवर्गीय फळांची निर्याती करण्यासाठी अपेडा आणि ICSR आणि CCIR यांच्यामध्ये 9 ऑक्टोबर 2021 ला रोजी सामंजस्य करार झालेला आहे. ही माहिती उपलब्ध न करून दिल्यामुळे अध्यक्ष महोदय, त्या करारामुळे अजिबात प्रभावी काम झालेलं नाही. माझा सरकारला पॉइंटेड प्रश्न हा आहे की संत्रा उत्पादकांचा फायदा, संत्रा व्यापाऱ्यांचा फायदा आणि संत्रा एवढे करार असूनही हा करार इफेक्टिव्ह होण्यासाठी सरकार काय पावलं उचलणार आहे?
आपण यासाठी निश्चित एक बैठक बोलवू आणि.